आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये सध्या धनगर आरक्षणाचं जोर आहे आणि असंविधानिक पद्धतीने हे हे यांची धनगर समाजाची मागणी आहे. खरं सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये छत्तीस क्रमांकावर जी जमात आहे ती ओरांग धांगड आहे. त्याचा भाषा साकेप साक्षेप आणि भाषेचा ड चा र करून त्यांनी दिशाभूल करून शासनावर दबाव आणून सरकारला सांगितलं की आम्हाला या अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करा, परंतु त्यांची ही मागणी जी आहे ती असंविधानिक आणि चुकीची आहे. मुळामध्ये आदिवासी जे आहेत, आदिवासींचे जे निकष आहेत ते पूर्ण करू शकत नाही. यापूर्वीही माननीय हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने त्यांच्या याचिका फेटाळून त्यांना स्पष्ट निर्णय दिलेला आहे की हे धनगर समाज हा आदिवासी समाजामध्ये मोडत नाही. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये महाराष्ट्र शासनाने तसा प्रस्ताव धनगर समाजासाठी केंद्र सरकारकडे पाठवलेला, परंतु तो तोही प्रस्ताव त्यांनी फेटाळला असल्यामुळे एक्क्याऐंशीमध्ये महाराष्ट्र शासनाने हा धनगर अनुसूचित जमातीमध्ये समाविष्टचा निर्णय मागे घेतलेला आहे. परंतु नव्याने पुन्हा काहीतरी आणून आणि विधानसभेचा निवडणुकांचा फायदा घेऊन ते आज मागणी करतायत, ही साफ चुकीची आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी संघटना आक्रमक झाल्यात, त्यांच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि त्यामुळे धनगरांच्या आरक्षणाविरुद्ध आम्ही आज ठाणा कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढतोय आणि हजारोच्या संख्येने या मोर्चात आमच्या महाराष्ट्रातले ठाणे जिल्हा, रायगड या सर्व जिल्ह्यातले आदिवासी लोक हजारोच्या संख्येने या मोर्चात उपस्थित राहणार आहेत आणि हा मोर्चा कलेक्टर ऑफिसला आमची मागणी असणार आहे. दुसरी एक गोष्ट अशी की मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या धांगड आणि ओरान ही जमात राहिलेली नाही. आमची मूळ मागणी अशी असेल शासनाला आणि सरकारला की सध्या छत्तीसमध्ये जे धांगड आणि ओरान आहे ती जमात वगळण्यासाठी आमची मुख्य मागणी असणार आहे आणि ही मागणी आम्ही आता कलेक्टर साहेबांकडे निवेदनाद्वारे देणार.